कोळवद या गावातील एक चाळीस वर्षीय महिला yawal बसस्थानकावरून जळगाव जाण्यासाठी बसमध्ये बसत होती. दरम्यान गर्दीचा फायदा घेत या चाळीस वर्षीय महिलेची पर्स कोणीतरी अज्ञात चोरट्याने लांबवली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी दीड वाजता घडली असून याबाबत महिलेने पोलिसात तक्रार दिली आहे. कोळवद या गावातील रहिवासी मंगला सरजू मोरे वय चाळीस वर्ष ही महिला शुक्रवारी yawal बसस्थानकावर आली होती व ती बसद्वारे जळगाव जाणार होती. दरम्यान बसमध्ये गर्दी असताना गर्दीचा फायदा घेत कोणीतरी अज्ञात चोरट्याने या महिलेची पर्स चोरी केली. या पर्समध्ये पाच हजार सातशे रुपयाची रोख रक्कम आणि महत्त्वाचे कागदपत्र होते. तेव्हा सदर पर्स चोरी झाल्याचे निदर्शनास येताच महिलेने त्या ठिकाणी चालक आणि वाहकांना माहिती दिली आणि नंतर yawal police ठाण्यात महिला तक्रार देण्यासाठी दाखल झाली आहे.